नमस्कार. बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय इंग्लंड निवडणुकांचा निकाल आणि भारतीय अर्थकारण. इंग्लंड निवडणुकांचा निकाल आणि भारतीय अर्थकारण असा विषय बाजारगप्पांना घ्यायचा म्हटल्यानंतरच माझ्या मनामध्ये हसू आलं. म्हणलं, पूर्वीच्या एका टिळकांनी इंग्लंडची राजवट आपल्या देशावरनं जाईल याचा विचार केला आणि माझं आडनाव टिळक असूनही मी आता इंग्लंडच्या निवडणुकांचा निकाल आणि भारतीय अर्थकारण अशी परिस्थिती करतोय. 1947 साली हा विषय घेतला असता तर मी समजू शकलो असतो, पण आज स्वातंत्र्याला मिळून 77 वर्ष झाल्यानंतरही हा विषय घ्यायचं कारण पूर्णपणाने वेगळं आहे. त्यावेळेला आपल्या देशाच्या एकूण परकीय चलनाच्या 90% वाटा हा ब्रिटिश पाऊंडाचा होता. आज हे प्रमाण 10%ही राहिलेलं नाही. 1947 साली इंग्लंडची राजकीय व्यवस्था, इंग्लंडची सामाजिक व्यवस्था, इंग्लंडची आर्थिक व्यवस्था ही आपल्या देशाच्या म्हणजे भारताच्या राजकीय व्यवस्थेपेक्षा, सामाजिक व्यवस्थेपेक्षा, आर्थिक व्यवस्थेपेक्षा कितीतरी सक्षम आहे असं निदान चित्र तरी रंगवलं जात होतं. आज परिस्थिती पूर्णपणाने वेगळी आहे. आज आपल्या देशाचं अर्थकारण हे खरं सांगायचं म्हणजे जागतिक क्रमवारीत आज 5व्या स्थानावर आहे आणि तिसऱ्या स्थानापर्यंत जाण्याची शक्यता नजीकच्या भविष्य काळात आहे अशी चर्चा आहे. निदान चर्चा आहे, शब्दप्रयोग महत्वाचा. या तुलनेमध्ये इंग्लंडची अर्थव्यवस्था ही एका महागाईच्या विचित्र संकटामध्ये आहे आणि त्याहीपेक्षा राजकीय अस्थिरतेच्या पलीकडे चाललेली आहे. म्हणजे 1998 हे एक वर्ष जसं आपल्याकडे होतं की जेव्हा वर्ष सुरू होताना एक प्रधानमंत्री होते, मधल्या काळात दोन झाले आणि नवीन वर्ष सुरू असताना चौथे होते, अगदी तितकी नाही तरी बरीचशी अशीच परिस्थिती मधला एक काळ ब्रिटनमध्ये होती. आणि म्हणून आजचा विषय घेतला असं नव्हे, परंतु या 77 वर्षात जसा काळ वाहून पुढे गेलाय तसं अर्थकारणही अनेक पुलांखालनं वाहून गेलेलं आहे. आणि त्यामुळे इंग्लंडमधल्या निवडणुकांचा निकाल हा एका वेगळ्या अर्थाने केवळ आपल्या देशाच्या अर्थकारणाकरता नव्हे किंवा आपल्या देशाच्या आयातीकरता नव्हे, तर आता वेगळ्या सक्षम परिस्थितीतून, सामर्थ्यशाली परिस्थितीतून आपल्या निर्यातीच्या दृष्टिकोनातनं विचार करावा लागेल. कारण पक्षीय बदलाचा विचार करायचा झाला तर इंग्लंडच्या निवडणुकांमध्ये 14 वर्षांनी आता एक वेगळा पक्ष सत्तेवरती येतोय आणि या निवडणुकांच्या आधी 14 वर्ष जो पक्ष सत्तेमध्ये होता त्याला इतक्या जागा कमी आहेत आणि तिसऱ्या पक्षालाही जरी त्यांनी एकत्र घेतलं तरी या दोघांची बेरीज आत्ता निवडून आलेल्या किंवा सत्तारूढ झालेल्या पक्षाविरुद्ध अपेक्षा जास्त होण्याची सुतरामही शक्यता नाही.
आणि त्यातही इंग्लंडमध्ये आपल्या भारतासारखी परिस्थिती अजून आलेली नाही. मी गमतीने म्हणतो की त्यांच्याकडे जरा लवचिकता कमी आहे. आपल्याकडे कसं एखादा मनुष्य सकाळी एका पक्षात असतो, दुपारी तो भलत्याच पक्षात दिसू शकतो आणि संध्याकाळी किंवा रात्री तो तिसऱ्या पक्षात गेलेला जाऊ शकतो. 48-40 तास टिकलेली सरकार हे आपल्या देशाला नवीन नाहीत, पण इंग्लंडमध्ये तसं अजून त्या प्रमाणामध्ये होत नाही. आणि म्हणून 14 वर्षांनी सत्तारूढ झालेला लेबर पार्टीचं सरकार आता कसा विचार करेल हे विचारात घेण्याची दोन कारणं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशातल्या उद्योग समूहाने अगदी अलीकडच्या काळामध्ये ब्रिटनमध्ये केलेल्या गुंतवणुकीच्या घोषणा किंवा ब्रिटनमधल्या काही ताब्यात घेतलेल्या कंपन्या. अगदी साधं उदाहरण सांगायचं म्हणजे टाटा मोटर्सनं घेतलेलं जगवार, टाटा मोटर्सनं अगदी इंग्लंडमधलं नसलं तरी सुद्धा युरोपमध्ये केलेलं कोरोस्टीलची खरेदी. आज ती वातावरणं किंवा त्या कंपन्या भारतीय उद्योग समूहामध्ये पूर्णपणानं विलीन झाली आहेत, इतपतच त्याचं गणित नाहीये. तर अगदी अलीकडच्या काळामध्ये टाटा समूहानं इंग्लंडमध्ये 8,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करून एक नवीन प्रकल्प सुरू केलाय. मग अशा वेळेला जेव्हा तिथं सत्ताधारी पक्ष बदलतो तेव्हा नेमकं भारतीय गुंतवणुकीकडे तो कसा बघेल याचा विचार करावा लागेल. आणि मुळातच भारताची स्वातंत्र्याची चळवळ आणि स्वातंत्र्योत्तर भारत याच्याबद्दलची लेबर पार्टीची भूमिका ही ऋषी सुनक ज्या पक्षाचे पंतप्रधान होते त्याच्या पक्षापेक्षा पूर्णपणाने वेगळी आहे. आणि ज्या वेळेला एका विशिष्ट पातळीपेक्षा जास्त म्हणजे संपूर्ण बहुमत एकट्याच्या बळावरती मिळवलेला असा हा पक्ष जेव्हा आणि त्यातही तो 14 वर्षांनी सत्तेत येतो तेव्हा त्याची गणितं लक्षात घ्यावी लागतात. मी मगाशी म्हटलं तेवढं असं आहे की 47 साली कदाचित हा विचार आयातीच्या दृष्टिकोनातून केला असेल, तर आता निर्यात आणि इतर विदेशी गुंतवणूक याचा विचार करावा लागेल. कारण साहजिकच लेबर पार्टीची आर्थिक धोरणं, राजकीय धोरणं किंवा निदान राजकीय कल हा आधीच्या सरकारांपेक्षा वेगळा असेल हे अत्यंत उघड आहे. एक चर्चा आज मितीला आधीच इंग्लंडमध्ये सुरू झाली आहे की गेली 14 वर्ष किंवा त्याच्याही आधीचा काळ, अगदी मार्गारेट थॅचर यांच्यापासून युरोपियन युनियनमधनं बाहेर पडणं म्हणजे ब्रेक्झिट अशा अर्थाची चर्चा होती. शक्यता नाकारता येत नाही की या अलीकडच्या वर्षांमध्ये ज्या पद्धतीनं जागतिक अर्थकारणामधला युरोपचा सहभाग किंवा त्याहीपेक्षा सुद्धा युरोपची महत्त्वपूर्ण दादागिरीची भूमिका याला नाही म्हणलं तरी ग्रहण लागलाय. आणि मग अशा वेळेला आधीच कमी झालेल्या सत्तेच्याही बाहेर असणं हे इंग्लंड सारख्या राष्ट्राला आत्ताच्या आर्थिक व्यवस्थेच्या दृष्टिकोनातनं परवडेल का याचा विचार करावा लागेल. आणि त्यामुळेच इंग्लंडमध्ये आणि युरोपमध्ये एक चर्चा आता अशी मूळ धरते की या नवीन सरकारच्या काळामध्ये अगदी ताबडतोबीनं युरोपियन युनियनच्या मध्ये समाविष्ट होण्याची प्रक्रिया जरी सुरू झाली नाही, कारण इतर युरोपीय देश आता त्याला कसा प्रतिसाद देतात हाही घटक तिथे महत्वाचा ठरेल, पण निदान युरोपियन युनियनशी फटकून न वागता युरोपियन युनियनशी जास्तीत जास्त जुळवून घ्यायचे प्रयत्न होतील का आणि इंग्लंडच्या पुनरागमनाच्या, इंग्लंडच्या युरोपियन युनियनमधल्या पुनर्प्रवेशाला फारसे अनुकूल नसलेले युरोपियन देश कसं वागतात याच्याकडे हे गणित पाहावं लागेल. आणि या दृष्टिकोनातनं युरोपमधले जे देश इंग्लंडच्या युरोपियन युनियनमधल्या पुनरागमनाला फारसे अनुकूल नसतील ते आता नेमके भारताबाबत कशी भूमिका घेतील याचा विचार करावा लागेल. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातूनही इंग्लंडच्या निवडणुकांचे निकाल आणि भारतीय अर्थकारणाची दिशा असा एकत्र विचार आपण बाजारगप्पामध्ये करूया. हा जितका एखाद्या वैयक्तिक भारतीय कंपनीबद्दल खरी असलेली गोष्ट आहे तितकीच ती संपूर्णपणाने भारतीय अर्थकारणाची दिशा ठरवणारी ही गोष्ट आहे. विशेषतः जर्मनी आणि भारत यांचे वाढते असलेले व्यापारी संबंध हा या दृष्टिकोनातनं जरूर विचारात घेण्याजोगा घटक किंवा मुद्दा आहे. मुळातच जर्मनीला युरोपियन युनियनमध्ये ब्रिटन परत आलेला कितपत चालेल याच्याबद्दल शंका आहेत आणि त्यामुळे अगदीच राजकीय दृष्ट्या त्याला विरोध करणं शक्य झालं नाही. अगदी निमूट मानेनं जर्मनी हे मान्य करेल अशी सुतराम शक्यता नाही, परंतु काही वेळेला व्यापक दृष्टिकोनातनं जरी त्यांनी ब्रिटनला घेतलं तरी त्याच वेळेला ब्रिटनला चाप ठेवायचा म्हणून ब्रिटनच्या ज्यांच्याबद्दलच्या भूमिका फारशा मवाळ किंवा अनुकूल नाहीत अशा भारताबद्दल जर्मनी आपले व्यापारी संबंध वाढवू इच्छिते किंवा वाढवू शकते. आणि मुळातच संरक्षण किंवा डिफेन्स किंवा इंजिनिअरिंग म्हणजे मूळ अभियांत्रिकी याच्यामध्ये जर्मनी आणि भारत यांचा वाढता सहभाग लक्षात घेता युरोपियन युनियनमध्ये ब्रिटननं परत येणं आणि त्याला असलेली आत्ताच्या इंग्लंडच्या निवडणूक निकालांची पार्श्वभूमी लक्षात घेता एकंदरीतच संरक्षण विषयक, नागरी वाहतूक विषयक, ऑटोमोबाईल विषयक आणि बेसिक इंजिनिअरिंग विषयक आपल्या देशातल्या कंपन्यांना जर्मनीशी वाढते करारमदार करता येण्याची शक्यता ही जरासुद्धा नाकारता येत नाही. यात जर्मनी जशी एका दगडात एकापेक्षा जास्त पक्षी मारण्याचा प्रयत्न करते, अगदी तसेच प्रयत्न आपल्या देशालाही करता येऊ शकतात. आणि त्यातही एकीकडे नरेंद्र मोदींची सुरू असलेली तिसऱ्या टर्मची तिसऱ्या कालखंडाची पंतप्रधानकी, त्यात एस जयशंकर सारखा असलेला मुत्सद्दी आणि मुरब्बी परराष्ट्र मंत्री आणि भारतीय अर्थव्यवस्थेचा वाढता वेग, आवेग आणि प्रवेग या तिन्ही गोष्टींचा जर विचार केला तर इंग्लंडच्या निवडणुकांचे निकाल हे एका वेगळ्या अर्थाने भारतीय अर्थकारणाला एक वेगळी दिशा आणि एक वेगळा संचय देण्याची शक्यता जरा सुद्धा नाकारता येत नाही.
हे म्हणजे कसं आहे की क्रिकेटच्या परिभाषेत बोलायचं झालं तर सेंचुरी मारल्यानंतर बॅट्समन नव्याने स्टँड घेतो असा जो एक संकेत किंवा शिरस्ता क्रिकेटमध्ये आहे, तसं काहीसं भारतीय अर्थकारणाबद्दल होतं का याचा विचार करावा लागेल. विशेषतः पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं जर विचार करायचा झाला तर या गोष्टीचा विचार करावा लागेल. इंग्लंडमधल्या शैक्षणिक संधी याचाही एका वेगळ्या दमानं विचार करावा लागेल. ही गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे. याचं कारण असं आहे की एक काळ असा होता की भारतीय विद्यार्थी परदेशात शिकायला जाण्यामध्ये ज्या देशाचं सर्वोच्च स्थान होतं ते इंग्लंड होतं. अलीकडच्या अनेक वर्षांमध्ये हे प्रमाण घटलेलं आहे. विशेषतः गेली 15 ते 20 वर्ष सातत्यानं भारतीय विद्यार्थी इंग्लंडमध्ये जाऊन शिकण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावरती कमी होत आहे. त्या प्रमाणाला इंग्लंडपेक्षा सुद्धा शेजारच्या स्कॉटलंडमध्ये, म्हणजे जसं अमेरिकेपेक्षा कॅनडा आणि अमेरिका आणि इंग्लंडपेक्षा ऑस्ट्रेलिया किंवा न्यूझीलंड याचं प्रमाण जे वाढतं होतं त्याचा प्रवास पूर्णपणाने वेगळ्या दिशेचा झाला नाही तरी निदान घसरण थांबते का? इंग्लंडमध्ये भारतीय विद्यार्थी शिकायला जाण्याच्या प्रमाणामध्ये घसरण वाढते का, याचा भारतीय कमी होते का किंवा वाढते का, या दोन्ही अर्थाने इंग्लंडच्या या निकालांकडे पाहावं लागेल. त्याचबरोबरीने इंग्लंडमधल्या शैक्षणिक संस्था आणि भारतातल्या शैक्षणिक संस्था, विशेषतः अर्थशास्त्र आणि इतर समाजशास्त्र यांच्या वाढत्या अभ्यासाची गणितं जुळतात का याचाही विचार इथं करता येण्याजोगा आहे. विशेषतः नवीन शैक्षणिक धोरणाची भारतीय अर्थकारणामध्ये झालेली अंमलबजावणी आणि त्या निमित्तानं ही वाढती खुली दारं याचा विचार केला पाहिजे, कारण याच्यामधला निर्णय हा खूप सांकेतिक आहे आणि हा निकाल एका वेगळ्या पद्धतीचा आहे. इंग्लंडमध्ये ज्या वॉर्ड मतदारसंघामध्ये टाटाच्या स्टील कंपनीचा प्लांट आहे तिथे आता ऋषी सुनक यांची कॉन्झर्वेटिव्ह पार्टी निवडून आलेली नाही. अगदी थोडकं मतदान होऊनही थोडक्या मताधिक्याने का होईना पण लेबर पार्टी निवडून आलेली आहे. आणि निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्या झाल्या त्या टाटाच्या प्लांटमध्ये आता काम करायला आमची हरकत नाही असं लेबर पार्टीच्या नवनिर्वाचित खासदारांनी म्हणणं हे सांकेतिक आहे. म्हणजे ते निकाल जाहीर झाल्यानंतर मी गमतीनं एका ठिकाणी म्हटलं तर आणि माझ्या व्हॉट्सअप स्टेटसमध्ये म्हटलं तर त्याच्यापेक्षा ही वेगळी परिस्थिती झाली. अर्थात मी ते गमतीनेच म्हटलं होतं की मोदी सरकारनी एक राजकीय गुंतवणूक म्हणून कदाचित सुधा मूर्ती मॅडमची राज्यसभेमध्ये राष्ट्रपती नियुक्त सभासद किंवा खासदार म्हणून नियुक्ती केली, सरकारला कदाचित असं वाटलं असेल की जर ऋषी सुनक पुन्हा पंतप्रधान झाले तर याचा फायदा होईल, परंतु आता ऋषी सुनक यांना इतक्या कमी जागा मिळाल्या आहेत की निदान पुढची काही वर्ष तरी ऋषी सुनक पुन्हा पंतप्रधान होण्याची शक्यता नाही. आणि म्हणून मी गमतीनं म्हणलं की मोदी सरकारची ही राजकीय गुंतवणूक चुकली, परंतु राजकीय गुंतवणूक चुकली असली तरी आर्थिक किंवा सामाजिक गुंतवणूक चुकेल असे संकेत मात्र ही निवडणूक देत नाही. इंग्लंडच्या निकालांचा परिणाम भारत आणि जर्मन यांचे संबंध, भारत आणि फ्रान्स यांचे संबंध आणि एकंदरीतच रशिया युक्रेनच्या युद्धानंतर आणि करोनानंतर जगाच्या तेलाच्या बाजारपेठेमधल्या वाहतुकीच्या आणि दळणवळणाच्या बदललेल्या संधी याचाही विचार करावा लागेल. कदाचित हे येणारा काळ ठरवेल की इंग्लंडच्या निवडणुकांच्या निकालांच्या पार्श्वभूमीवरती भारताला आखाती देशामधल्या चाबारचा मिळालेला 10 वर्षाचा ताबा हेही गणित बदलतं का, हेही जरूर लक्षात घ्यावं लागेल. आणि साहजिकच कच्च्या आणि पक्क्या मालाच्या आयाती निर्यातीची गणितं आणि समीकरणं त्यातनं बदलतील आणि मग साहजिकच त्या त्या कंपन्यांच्या आर्थिक कामगिरीवर आणि पर्यायानं त्यांच्या शेअर बाजारातल्या बाजारभावांवरती याचा परिणाम झाल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय इंग्लंडच्या निवडणुकांचे निकाल. मनपूर्वक धन्यवाद.